हॅलो फ्रेंड्स, आज मी तुमच्यासोबत राज्यसेवा प्रिलिमसाठी कोणती पुस्तके वाचायला पाहिजेत हे डिस्कस करेन. जर तुम्ही फ्रेशर आहात तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, याचा तुम्हाला जरूर फायदा होईल. राज्यसेवेमध्ये दोन पेपर असतात, पेपर वन आणि पेपर टू. पेपर वन हा जी एसचा म्हणजे जनरल स्टडीजचा पेपर असतो. यामध्ये इतिहास, भूगोल, पंचायत राज, राज्यघटना यांसारखे विषय असतात. तर पेपर टू हा सी सॅटचा पेपर असतो. यामध्ये कॉम्प्रिहेन्शन विचारलं जातं, म्हणजे दहावी आणि बारावीला आपण जसे पॅसेजवरून उत्तरं सोडवायचो त्या स्वरूपात प्रश्न विचारले जातात. आणि त्याचबरोबर सी सॅटमध्ये अंकगणित आणि बुद्धिमत्ता यांवरती सुद्धा प्रश्न विचारले जातात. तर चला सुरू करू.
सुरुवात आपण पेपर वन जी एस पासून करू. पहिला विषय आहे इतिहास. इतिहासाच्या अभ्यासाची सुरुवात क्रमिक पुस्तकातून केली पाहिजे. त्यासाठी चौथी ते बारावी पर्यंतची क्रमिक पुस्तके वाचा. त्यानंतर एन सी आर टीचे सहावी ते आठवीचे पुस्तक. जर एन सी आर टीचं पुस्तक वाचायचं नसेल तर N C R T मराठी सारांश-विभोर बोठे युनिक प्रकाशनचं पुस्तक आहे, त्याचा संदर्भ तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर प्राचीन व मध्ययुगीन भारत यासाठी डॉक्टर बिरादार यांचे पुस्तक आहे ज्ञानदीप प्रकाशनचं. आणि आधुनिक भारताचा इतिहास वाचण्यासाठी ग्रोवर किंवा रंजन कोळंबे सर, बिपिन चंद्र, जयसिंगराव पवार यांपैकी कुठलंही एक पुस्तक घ्या. महाराष्ट्राच्या इतिहासाचा अभ्यास करण्यासाठी गाठाळ किंवा कठारे यांपैकी एकाचं पुस्तक घ्या. त्यानंतर दुसरा विषय आहे भूगोल. भूगोलाच्या अभ्यासाची सुरुवात सुद्धा क्रमिक पुस्तकातून करा. त्यासाठी चौथी ते बारावी पर्यंतची क्रमिक पुस्तके वाचा. त्यानंतर दहावी ते बारावीचे एन सी आर टीचं पुस्तक किंवा ह्याचं सुद्धा मराठीमध्ये पुस्तक आहे N C R T मराठी सारांश, हे सुद्धा विभोर बोठे सरांचं पुस्तक आहे युनिक प्रकाशनचं, त्याचा संदर्भ तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर सुमंत सोळंके सरांचं भूगोल पुस्तक आहे, हे वाचा. आणि महाराष्ट्राच्या भूगोलसाठी सौदी किंवा दीपस्तंभ किंवा खतीब यांपैकी कोणाचंही एकाचं पुस्तक वाचा. आणि भूगोलाचा अभ्यास तुम्ही नकाशा वापरूनच केला पाहिजे, त्यासाठी ॲटलास खूप महत्त्वाचा आहे. तर ॲटलासमध्ये स्टुडंट ॲटलास ऑक्सफर्ड पब्लिकेशनचा आहे किंवा सौदीचा आहे आणि नवनीत प्रकाशनचा आहे, यांपैकी कोणतंही एक पुस्तक घ्या. भूगोलाचा अभ्यास कसा करायचा याचा व्हिडिओ मी यापूर्वीच माझ्या चॅनलवरती अपलोड केला आहे, तुम्ही तो पाहू शकता. तिसरा विषय आहे अर्थशास्त्र. अर्थशास्त्राच्या अभ्यासाची सुरुवात सुद्धा क्रमिक पुस्तकातून करा. त्यासाठी दहावी ते बारावी पर्यंतचे क्रमिक पुस्तके वाचा. या विषयासाठी सुद्धा युनिक प्रकाशनचं पुस्तक आहे N C R T मराठी सारांश-विभोर बोठे सरांचं, हे पुस्तक वाचा. त्यानंतर रंजन कोळंबे सर आणि किरण देसले सर यांचं पुस्तक वाचा. तुम्हाला ज्या वर्षी परीक्षा द्यायची आहे त्या वर्षीची महाराष्ट्राची आर्थिक पाहणी वाचा. जर तुम्हाला दोन हजार अठरामध्ये परीक्षा द्यायची असेल तर तुम्हाला महाराष्ट्राची आर्थिक पाहणी दोन हजार सोळा सतरा हे वाचावं लागेल. त्यानंतर किरण देसले सरांचं एक पुस्तक आहे डेव्हलपमेंट बुक, हे पुस्तक जरूर वाचा, यामध्ये खूप छान माहिती सांगितली आहे. त्यानंतरचा विषय आहे विज्ञान. विज्ञानाच्या अभ्यासाची सुरुवात तुम्ही कंपल्सरी क्रमिक पुस्तकातून केली पाहिजे. त्यासाठी चौथी ते दहावी पर्यंतचे क्रमिक पुस्तके वाचा आणि हे पुस्तक अत्यंत काळजीपूर्वक वाचा, कारण विज्ञानातील सत्तर टक्के प्रश्न हे क्रमिक पुस्तकातून विचारले जातात. हे क्रमिक पुस्तकं आहेत म्हणून इग्नोर करू नका. वाचत असताना त्याच्या नोट्स काढत चला, जेणेकरून तुम्हाला वाचलेलं जास्त वेळ लक्षात राहील. त्यानंतर N C E R टीचं आठवी ते दहावी पर्यंतचं पुस्तक आणि सामान्य विज्ञान जनरल सायन्ससाठी ज्ञानदीप प्रकाशनचं, दीपस्तंभ प्रकाशनचं आणि युनिक प्रकाशनचं पुस्तक आहे. यांपैकी कोणतेही दोन पुस्तकं वाचा. त्यानंतर पाचवा विषय आहे राज्यव्यवस्था आणि पंचायती राज. या विषयाच्या अभ्यासाची सुरुवात सुद्धा क्रमिक पुस्तकातूनच करा. त्यासाठी आठवी ते बारावी पर्यंतचे क्रमिक पुस्तके वाचा आणि N C E R T साठी N C E R T मराठी सारांश-विभोर बोठे सरांचं युनिक प्रकाशनचं पुस्तक आहे, त्याचा संदर्भ घ्या. त्यानंतर इंडियन पॉलिटी हे लक्ष्मीकांत सरांचं पुस्तक आहे. हे पुस्तक इंग्लिश आणि हिंदीमध्येच उपलब्ध आहे, परंतु या पुस्तकामध्ये खूप छान माहिती दिली आहे. हे पुस्तक जर तुम्हाला ऑनलाईन विकत घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिली आहे, तुम्ही ते बघू शकता. त्यानंतर भारतीय राज्यव्यवस्था रंजन कोळंबे सर आणि तुकाराम जाधव सरांचं पुस्तक आहे. दोन्हीही पुस्तक खूप चांगले आहेत, दोन्ही वाचायची गरज नाही. कोळंबे सरांचं किंवा जाधव सरांचं दोन्हीपैकी एकच पुस्तक वाचा. आणि पंचायती राजसाठी किशोर लवटे सरांचं पुस्तक आहे. त्यानंतरचा विषय आहे पर्यावरण. पर्यावरणासाठी नववी ते बारावी पर्यंत क्रमिक पुस्तकं वाचा आणि तुषार घोरपडे सरांचं युनिक प्रकाशनचं पुस्तक आहे, यामध्ये खूप छान पद्धतीने माहिती दिली आहे, ते वाचा. आणि शंकर I S notes ह्या इंग्लिशमधून आहेत, जर तुम्हाला शक्य असेल तर ह्या नोट्स वाचा, नाहीतर तुषार घोरपडे सरांच्या पुस्तकातून सगळ्या गोष्टी कव्हर होतात. आणि यासोबत पर्यावरण विषयक चालू घडामोडींचा सुद्धा अभ्यास करा. जसे की काही दिवसांपूर्वी पॅरिसमध्ये परिषद झाली, त्याची डिटेलमध्ये माहिती काढा. अशाच काही पर्यावरणाविषयी जे काही माहिती गोळा करता येईल ती माहिती गोळा करा. त्यानंतरचा विषय आहे चालू घडामोडी. चालू घडामोडीसाठी मार्केटमध्ये खूप पुस्तकं उपलब्ध आहेत, त्यांपैकी काही महत्त्वाची पुस्तकं मी सांगत आहे, जसं की लक्षवेध, एकनाथ पाटील, देवदत्ता सांगोलकर, जाधवर, राजेश भराटे, कल्पवृक्ष, ज्ञानदीप आणि रमाकांत कापसे यांची पुस्तके आहेत, ती अभ्यास करा. आणि मॅगझिनमध्ये फक्त एकच मॅगझिन वाचा, लोकराज्य. हे महाराष्ट्र शासनाचं आहे आणि प्रत्येक महिन्याला हे मॅगझिन निघतं. आणि त्यानंतर परिक्रमा किंवा युनिक बुलेटिन किंवा ज्ञानदीप एक्सप्रेस यांपैकी कुठलंही एक मासिक वाचा.
आणि मराठी न्यूजपेपरमध्ये सकाळ, लोकसत्ता आणि महाराष्ट्र टाइम्स वाचा आणि संपादकीय वाचायला विसरू नका. सकाळ पेपर वार्षिकी हे प्रत्येक वर्षाला निघतं, या पुस्तकाचा सुद्धा अभ्यास करा. त्यानंतर आपण पेपर टू विषयी बघू. पेपर टू हा सी सॅटचा पेपर असतो. तर सी सॅटसाठी तुम्ही C SAT simplified doctor Ajit Thorbole यांचं पुस्तक आहे ज्ञानदीप प्रकाशनचं. या पुस्तकामध्ये खूप छान माहिती सांगितली आहे आणि पॅसेजचा जास्तीत जास्त सराव करण्यासाठी सी सॅट कॉम्प्रिहेन्शन हे महेश शिंदे सरांचं पुस्तक आहे, त्याचा अभ्यास करा. सी सॅटमध्ये त्यानंतरचा विषय आहे अंकगणित. यासाठी सुजित पवार यांचं युनिक प्रकाशनचं पुस्तक आहे किंवा मिलिंद पाटील यांचं दीपस्तंभ प्रकाशनचं पुस्तक आहे किंवा ज्ञानदीप प्रकाशनचं पुस्तक आहे. यांपैकी कुठलंही एक पुस्तक घ्या आणि त्याचा जास्तीत जास्त सराव करा. त्यानंतरचा विषय आहे बुद्धिमत्ता. बुद्धिमत्तासाठी सुद्धा सुजित पवार सरांचं पुस्तक आहे युनिक प्रकाशनचं, मिलिंद पाटील सरांचं पुस्तक आहे दीपस्तंभ प्रकाशनचं आणि ज्ञानदीप प्रकाशनचं पुस्तक आहे. बुद्धिमत्तेचा अभ्यास करताना सुद्धा कुठलंही एक पुस्तक घ्या आणि त्याचा जास्तीत जास्त सराव करा.
या सर्व पुस्तकांचा तुम्ही मन लावून अभ्यास करा आणि अभ्यास करत असताना नोट्स जरूर काढा, याचा तुम्हाला खूप फायदा होईल. जे तुमचे मित्र फ्रेशर आहेत त्यांना माझं हे M P S C U P S C Guru channel suggest करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनवरती जरूर क्लिक करा आणि अशाच काही महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.